राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धडक सिंचन विहिरीचा कार्यक्रम शासन गुंडाळणार. 13,000 विहिरींची 325 कोटी रुपयांची योजना, मिळाले केवळ 140 कोटी रुपयांचे अनुदान. पूर्व विदर्भामध्ये सिंचन सुविधा बळकटीकरणासाठी 2019मध्ये शासनाने धडक सिंचन विहीर योजना आणली. याला चारदा मुदतवाढ देऊन सुद्धा प्रतिसाद मिळत नसल्याचे हे सरकारच्या लक्षात आल्यानंतर 30 जून 2025 नंतर योजनेला मुदतवाढ देण्यात आली नाही. परिणामी ही योजना आता गुंडाळण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. डाळिंब बागायतदारांवरती कोसळले आसमानी संकट. राज्यामध्ये 10 ते 15% बागा धोक्यामध्ये असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. किसान सन्मान योजनेमधील त्रुटी आता दूर करता येईना, अनेक शेतकरी राहणार लाभापासून वंचित. हुमणी किडीचे संकट, भुईमुंग धोक्यामध्ये, अंबापावडीसह परिसरामध्ये पिके पडली पिवळी, शेतकरी झाले हवालदिल. शेतकऱ्यांवरती आता हुमणी किडीचे नवीन संकट कोसळलेले असून भुईमुंग पिकावरती या किडीचा प्रादुर्भाव हा झपाट्याने वाढत असून पिके पिवळी पडून शेत ओस पडत चाललेले आहे. यामुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार. म्हसोबा झाप येथील प्रकल्पाचे आमदार दाते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. बेळंकीत द्राक्ष बेदाणा उत्पादकांची बैठक संपन्न. मागण्यांसाठी 6 ऑगस्ट रोजी मोर्चा होणार. तरुणांचा रोजगार धोक्यामध्ये सापडणार. आता स्वप्न साकारणार, परवडणारी घरे मिळणार. राज्याचे नवे गृहनिर्माण धोरण जाहीर करण्यात आलेले असून 2030 पर्यंत 35 लाख घरांचे उद्दिष्ट. जायकवाडी धरण हे भरण्याच्या मार्गावरती 93 TMC पाणीसाठा. गोदावरीसह प्रवरा, मुळा नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. नाशिक व नगर जिल्ह्यांमध्ये 76 TMC उपयुक्त साठा. जिल्हा उद्योग केंद्राकडून 2182.42 लाख रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले असून मुख्यमंत्री रोजगार योजनेअंतर्गत 455 महिलांना लाभ मिळाला. लाडकी बहीण योजनेमध्ये 4800 कोटी रुपयांचा महाघोटाळा झाल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला. श्वेतपत्रिका काढा, संसदेमध्ये आवाज उठवण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. तुम्हाला किती वेळ संधी द्यायची, अजित पवार यांनी कोकाटेंना फटकारले. तसेच तोंड सांभाळून बोला, मी तुम्हाला अखेरची संधी देतोय, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तोंडाळ मंत्र्यांना देण्यात आला इशारा. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना आजची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे, कारण राज्य शासनाने यंदाच्या खरीप व रब्बी हंगामासाठी 1 रुपयातील पीक विमा योजना गुंडाळल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे. आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये केवळ 55,000 शेतकऱ्यांनीच खरीपामधील पिकांसाठी पीक विमा उतरवलेला आहे. 31 जुलै हे पीक विम्याची अंतिम तारीख आहे. गुपचूप आले आणि स्मार्ट वीज मीटर बसवून गेले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बसवण्यात आले 1.5 लाख स्मार्ट मीटर. बिले जमा करण्यास 2 दिवसाची मुदत देण्यात आलेली असून 8 साखर कारखान्यांकडे थकले 84 कोटी रुपये, कारवाई करण्याचे संकेत देण्यात येते.
दक्षिणमधील बंधारे पाण्याखाली गेलेले असून भंडारकवठे, अरळी, औज, मंद्रुपच्या शेतकऱ्यांची मोटार काढण्यासाठी दमछाक होते. अनेक विद्यार्थ्यांकडे आधार असून सुद्धा निराधार, ठसे, जन्मतारीख तसेच नावातील चुकांमुळे होते अडचण. अवकाळी बाधित शेतकऱ्यांसाठी 337 कोटींना मंजुरी देण्यात आलेली असून नामदार मकरंद पाटील यांची घोषणा, शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. राज्यामधील 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार मदत. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन हे खंबीरपणे उभे आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता दिलेली आहे. अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी या उद्देशाने जिल्हा प्रशासनामार्फत बाधित पिकांचे तातडीने पंचनामे करण्यात येतील. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हा निधी मंजूर करण्यात आला असल्याचे मकरंद पाटील यांनी सांगितले आहे. शेतकरी कर्जमाफी प्रश्नी किसान सभेचे 13 ऑगस्टपासून राज्यव्यापी आंदोलन होणार, उमेश देशमुख यांचा इशारा. सरकारला आश्वासनांचा विसर पडल्याचा यावेळी त्यांनी आरोप केला. पाटण तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, पावसामुळे खरीपाची पिके वाया गेल्याने शेतकरी झाले हवालदिल, नुकसान भरपाई देण्याची होते मागणी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. रत्नागिरीसह 3 जिल्ह्यांमध्ये विशेष न्यायालय तर 10 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारणार. शक्तीपीठ मोजणीसाठी याल तर याद राखा, माजी खासदार शेट्टी यांचा इशारा, विविध ठिकाणी करण्यात आले आंदोलन. पहलगामचे तिन्ही मारेकरी ठार झालेले असून ऑपरेशन महादेव हे यशस्वी ठरले. गृहमंत्री शहा यांनी लोकसभेमध्ये उघड केले दहशतवाद्यांचे पाकिस्तान कनेक्शन. ट्रम्प यांना खोटारडे म्हणण्याचे धाडस मोदी दाखवणार का, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा सवाल. माजी संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री निशाण्यावरती. यापुढे तोंड सांभाळून बोला, सरकारच्या चांगल्या कामावरती पाणी फिरवू नका, तोंडाळ वादग्रस्त मंत्र्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ताकीद. हिमाचलमध्ये पावसाचे थैमान झालेले असून भूस्खलन आणि पुरामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. अनेक राष्ट्रीय महामार्ग सुद्धा बंद पडलेले आहे. आत्मनिर्भर भारताने पाकिस्तानला गुडघे टेकण्यास भाग पाडले असे पंतप्रधान मोदी यांनी संसदेमध्ये कडाडून सांगितले. पहलगाम घटनेनंतर मोदीचे पहिल्यांदा संसदेमध्ये भाषण झालेले असून जगामधील कोणत्याच देशाने भारताला ऑपरेशन सिंदूरपासून रोखले नाही. शिरसाट कदमांमुळे बचावले कोकाटे, केवळ समज देण्यावरती निभावले प्रकरण, कारवाईच्या मागणीवरती पडदा पाडला. मुदत शेवटच्या दिवसावरती अकोला जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घ्यावा, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतली बैठक, जिल्हाधिकाऱ्यांचे करण्यात आले आवाहन. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष कसे काय घुसले, मुख्यमंत्री म्हटले. लोकमतच्या बातमीमुळे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पडसाद उमटलेले असून मंत्री तटकरेंचा खुलासा. ते 88,722 कोटी रुपये कुणाचे, गुंतवणूकदाराचे कोट्यावधी रुपये बँकेमध्ये बेवारस पडून राष्ट्रीयकृत बँकांमध्ये 58,330 कोटी तर खासगी बँकांमध्ये 8,673 कोटी रुपये पडून. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची तहसीलमध्ये धडक, विविध मागण्यांचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी ही अखेर प्रसिद्ध करण्यात आलेली असून गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची घोषणा केलेली होती. अनेक शेतकऱ्यांना मदतसुद्धा मिळालेली असली तरी पाळोदी गोत्रा येथील काही शेतकरी अद्यापसुद्धा मदतीच्या प्रतीक्षेमध्ये होते. आपला चेहरा दाखवा आणि घरबसल्या हयातीचे प्रमाणपत्र मिळवा. वेळखाऊ, त्रासदायक आणि शारीरिकदृष्ट्या अडथळादायक प्रक्रियेमधून लाभार्थ्यांना मिळतोय मोठा दिलासा. टाकरखेडा परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून पिके जोमामध्ये, नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. नुकसानीची शेतकऱ्यांना भीती. अनुदान वाढले पण लाभार्थ्यांचा प्रतिसाद घटला. कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत केवळ 6 विहिरी पूर्ण करण्यात आल्या. डाळी स्वस्त, सणासुदीच्या तोंडावरती गृहिणींना मिळाला मोठा दिलासा. बाजारामध्ये पुरवठा मोठ्या प्रमाणात वाढल्याचा होतोय परिणाम. 2 महिन्यांनी निधी मंजूर झाला, खात्यामध्ये छदमाही नाही पडला. मे महिन्यातील पीक नुकसान निधी मंजुरीचा शासनाच्या DBT पोर्टलवरती अद्यापही GR नाही. 10वी 12वीच्या पुरवणी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून 10वीमध्ये 48.93% तर 12वीमध्ये 26.31% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मंगरुळपीर कारंजामध्ये अतिवृष्टीने नुकसान झाले नसल्याचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. मनोरा तालुक्यातील नुकसान ही नावापुरतेच, अतिवृष्टीने बाधित शेतकरी झाले हतबल. वाशिम जिल्ह्यामध्ये 25 आणि 26 जून रोजी 34 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून जिल्ह्यामधील 6 तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीचा कमी अधिक प्रमाणामध्ये फटका बसला. पीक नुकसानाच्या प्राथमिक आणि अंतिम अहवालामध्ये मात्र मंगरुळपीर व कारंजा या 2 तालुक्यांमध्ये नुकसान निरंक असून मनोरा तालुक्यामध्ये 6 मंडळात अतिवृष्टी झाली असताना केवळ 0.60 हेक्टर क्षेत्रावरती पीक नुकसान झाल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. वाशिम परिसरामध्ये 77,000 शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. आता उरला मात्र एकच दिवस. शेतकऱ्यांसाठी अंतिम संधी, लाभ घेण्याचे करण्यात येते आवाहन. विक्रमी उच्चांकानंतर सोन्याच्या भावामध्ये घसरण झालेली असून 2 दिवसांपूर्वी लाखाचे भाव आता 98,500 रुपयांवरती. बार्शी धरण ओव्हरफ्लो झालेले असून मात्र अनेक पाझर तलाव व बंधारे कोरडेच आहे. अजूनही टंचाईची स्थिती, शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. चनकापूर धरणामध्ये 67% जलसाठा, हरणबारी व केळझर धरणामध्ये झाला 100% पाणीसाठा. कांदा दरावरती शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा, शेतकरी संघटनेची होते मागणी. लासलगाव बाजार समितीला देण्यात आले निवेदन. कांद्याच्या हमीभावासाठी लासलगावी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची बैठक संपन्न झालेली असून कांदा उत्पादक संघटनेची बैठक संपन्न झाल्यानंतर खर्चाच्या खाली दर मिळाल्याने शेतकरी संतप्त झाले. आज इशारा पातळी ओलांडणार पंढरपुरातील बंधारे पाण्याखाली, उजनीतून भीमेमध्ये विसर्ग, पूरसदृश्य परिस्थिती, व्यासनारायण झोपडपट्टी प्रशासन सतर्क. चीनच्या बेदाना आयातीवरती बंदी आणा, हमीभाव आणि विम्याची तरतूद करा, द्राक्ष उत्पादक शेतकरी शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अंगणवाड्यांमध्ये 9 कोटींचा खरेदी घोटाळा, डेप्युटी सीईओंना कारणे दाखवा नोटीस जाहीर. हिंगोली जिल्ह्यामध्ये 31,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या असून 225 भावांवरती संशयाची सुई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 24 लाभार्थी महिलांचा स्वतःहून बाय बाय. पडताळणीनंतर जालना जिल्ह्यातील 21,000 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. धान्याची नियमित उचल न करणाऱ्यांना बसतोय फटका. रेशन दुकानदारांमार्फत लाभार्थ्यांची पडताळणी. जायकवाडी प्रकल्पामधून विसर्ग, विद्युत पंप तसेच पाईप काढण्याची लगबग सुरू. बांधारे भरणार, गावांचा पाणी प्रश्न सुद्धा सुटणार. भोकरदनमधील 2567 लाभार्थ्यांना मिळाले पैसे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सर्वांना निवारा द्या, आमदार दानवे यांची मागणी. खतांची विक्री आता ई-पॉस प्रणालीद्वारे करणे बंधनकारक असून पारदर्शकता येणार, कृषी विभागाचा निर्णय. तुमचे पोस्टाचे खाते धूळखात पडले असेल तर KYC द्या, नाहीतर गोठवणार. लातूर जिल्ह्यामध्ये पोस्टाचे 51,000 खाते निष्क्रिय करण्यात आलेले असून सुकन्या समृद्धी योजनेला सर्वाधिक पसंती मिळत आहे. पाणी पुरवठा योजनांच्या अंदाजपत्रकांना सुधारणेचा धक्का, काही अभियंत्याच्या नियोजन शक्तींवरती प्रश्नचिन्ह, कारवाई न करता मंजुऱ्याही. 18 लाखांच्या योजनेचे सुधारित अंदाजपत्रक पोहोचले 1.5 कोटींवरती. 2-2.5 वर्षांमध्ये असे काय बदल झाले? खंडानंतर पाऊस आणि आता कीड रोगांचे संकट, शेतकरी झाले हवालदिल. हुमणी अडीपाठोपाठ आता सोयाबीनवरती येलो मोजॅकचा प्रादुर्भाव. अर्धा पावसाळा संपला, 9 तालुक्यांमध्ये तूट, 20% तूट असून पावसाळ्याचे 2 महिने बाकी. दुसऱ्यांदा रासायनिक खत दरवाढीचा झटका बसलेला असून नवीन दराच्या खताचा साठा आता उपलब्ध झालेला असून मार्च महिन्याच्या तुलनेमध्ये नवीन खताच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता खताचा वापर संतुलित करावा अशी सूचना देण्यात येत आहे. सततच्या पावसाचा परिणाम कपाशीवरती आकस्मिक मर. सततच्या पावसाने शेतामध्ये साचलेल्या पाण्यामध्ये त्वरित निचरा आवश्यक असणार. जनावरांचे गोठे, विहिरींचा निधी वितरणाचा प्रश्न हा गंभीर असून बैठकीचे आश्वासन प्रत्यक्ष कृती नाही. सोंड्याटोला उपसा सिंचन प्रकल्पामध्ये 3 पंप नादुरुस्त असून कंत्राटदारांचा बेजबाबदारपणा भोवणार, पाण्याचा उपसा प्रभावित. लाखांदूर तालुक्यामध्ये 616.03 हेक्टर क्षेत्रामधील धान पिकांचे नुकसान झालेले असून अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर जमीन आली पाण्याखाली. त्यामुळे असिंचित क्षेत्रासाठी 8,500 रुपये नुकसान भरपाई मिळणार. पीक कर्जाची गती संथ, उद्दिष्ट 360 कोटी, वितरण 146 कोटी. जुलै संपत आला तरी सुद्धा शेतकरी प्रतीक्षेमध्ये. खत बी बियाणे खरेदीसाठी बचत गटाचे कर्ज. जोर ओसरला मात्र ही रिपरिप सुरूच असून गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाने घेतली उसंत, पाणी वाढल्याने प्रकल्पाच्या गेटची संख्या वाढवली. स्मार्ट मीटर लावणे तात्काळ थांबवा, ग्रामपंचायत कार्यालयाचे वीज वितरण कंपनीला लेखी पत्र. बोरसह धामच्याही कायपालट होणार, शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळणार. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त रिटर्न गिफ्ट, कॅबिनेटने दिला 429 कोटींच्या खर्चाला मंजुरी. औषधीवरती लाल रंगाचा जर मार्क असेल तर तो अत्यंत विषारी आहे, फवारणी दरम्यान दक्षता घ्यावी.
नारायणपूर परिसरामध्ये उभे कपाशी पीक वन्य प्राण्यांनी केले फस्त, शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला असून नुकसान भरपाईची होते मागणी. रोख पिकांना शेतकऱ्यांची मिळते पसंती, 94% क्षेत्रावरती खरीपाची पेरणी, कापसाचा सर्वाधिक पेरा, ज्वारी बाजरीसह 24% क्षेत्रामध्ये तृणधान्य. अवैध वाळू उत्खननाने शेतजमीन गिळंकृत, कारसे बागवाडीतील शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले असून वालव येथे वाळूचा साठा, वाळू माफियांवरती कारवाई नाही. स्मार्ट मीटर की स्मार्ट गोंधळ, ग्राहकांमध्ये वाढता संभ्रम, वाढीव वीज बिलामुळे कुमठे कवठे कंदरमध्ये संताप. शिराळा तालुक्यातील भातशेतीला यंदा पावसाचे ग्रहण, उशिरा लागणीमुळे शेतकरी सापडले चिंतेमध्ये, उत्पादन घटणार. खरीप पिकांमध्ये तण खुरपणीची लगबग सुरू झालेली असून आंबेवाडीमध्ये आला वेग, शेतकरी उतरले शेतामध्ये. भडगाव तालुक्यातील केंद्रांमध्ये 15,000 क्विंटल ज्वारीची खरेदी करण्यात आलेली असून उद्दिष्ट पूर्णत्वाकडे, अद्यापही 600 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी बाकी आहे, अंतिम मुदत गुरुवारपर्यंत. चोपडा तालुक्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा केवळ 20% पाऊस, आतापर्यंत 181 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून अजूनही नाले कोरडेस, सरासरी कधी भरून निघणार? 62,000 शेतकऱ्यांचे खाते हे NPA झालेले असून 1,000 कोटींचे पीक कर्ज हे थकीत आहे. 12 राष्ट्रीयकृत बँकांमधील 50,000 खात्यांचा समावेश आहे. शेती उत्पादनामध्ये घट झाल्याने थकबाकी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.